संग्रामनगर झोपडपट्टीच्या इथल्या शौचालयाला भेट द्यायला आलो आहे. ते कसं शौचालय आहे, तर आम्ही इथं जेव्हा व्हिडिओ काढायला आलो तर इथल्या महिलांनी आम्हाला पाहिलं आणि ते त्यांचं म्हणणं काय आहे या बाथरूमविषयी, तर ते आपण यांच्याकडून जाणून घेऊया. काय म्हणायचं आहे बाथरूमची स्वच्छता?
बाथरूमची स्वच्छता असं आहे बघा, त्यात बरोबर साफसफाई करत नाही आहे. आम्ही बोललो की आम्हाला भांडायला उठतात, आम्हाला म्हणतात आमची पगार होत नाही, काय नाही होत, हिच्यासाठी आम्ही 8-8 4-4 दिवस येत नाही. आता ती लेडीज बाथरूमचा भांडा आहे, ती सगळं सध्या नाही म्हणलं की 7-8 महिने झाला असणार ती तुंबलेलं आहे भांडा. आम्ही किती रिक्वेस्ट तीन लोकांना केली तर ती मोठे नगरसेवक ती माणसं बी येऊन गेले, कॉर्पोरेशनवाले तीन लोकांना बी सांगितलं आम्ही, तर तीन लोकांनी बी काही बघितल्यासारखं नाही बघितल्यावानी केले. त्यामध्ये बसायला सुद्धा येत नाही, उठायला सुद्धा येत नाही, ती संडास एवढे घाण आहेत. हां, तिकडं करा ती बोलणार.
काय अजून काय म्हणायचंय तुम्हाला बाथरूम विषयी? पाणी पाणी वगैरे काही कसं, लाईट लाईट
नाही बोललं ना. पाणी टाकी धुत नाही आम्हाला, लाईट आहे, आमचा मीटर आहे, लाईटीचा प्रॉब्लेम आहे.
लाईट अहो, इथल्या शौचालयाला लाईट आहे का?
इथला स्वच्छ आहे, महिना महिना धुत नाही टाकी आमचं.
हा,
हे म्हणते बाथरूम धुणार आमचं काम नाही, आम्हाला 6-6 महिने होत नाही पगार, आम्ही धुवायला 4-5 दिवसाला बी येत नाही. हा, आम्ही बोलले ना आम्हाला पगारच नाही भेटत म्हणते.
भेटत नाही म्हणते.
हा, आम्हाला पगार नाही, आम्ही काय हो म्हणून आम्हाला भांडणं करून आम्हालाच बोलून जाते.
बोलून जातात स्वच्छ करणारे.
हा, स्वच्छ करणार आणणार असं बोलते आम्हाला.
आता इथं
आणि टाकी कितकी घाण होती ना, टाकीला बी साफ करत नाही, कारण की पाण्यामुळे डेंग्यू हे होतो.
हा,
ह्या पाण्यामुळे पुढच्या लोकांना त्रास होतो मच्छरांचा. आणि त्यांना आपण बोलायला गेलो ना ते आडव्यात शिरत जातात.
हा,
काय म्हणतात की ना आमचं पेमेंट बरोबर येत नाही, येत नाही. आणि बाथरूमामध्ये अशी घाण असते ना, ते तर 3-4 दिवस झालं बाथरूम असं तुंबलेलं आहे. आणि इथं इथं 4 महिने झालेत वाटतं हे बाथरूम तुंबलेले आहे.
4 महिना झाला, महिना झाला, 2
आणि इथं कसं बायका बी आहे, पुरी आहे, एवढ्या जागेत हे 5च बाथरूम आहेत.
बाथरूम.
मग या 5 बाथरूमामध्ये एवढ्या बायका जातात, मग तर साफसफाई केली पाहिजे का नाही? त्या 2 बाथरूम बंद पडल्यानंतर या 3 बाथरूम मध्ये किती गर्दी होत असन, मग ते विचार केला पाहिजे त्यांनी. इथं लहान लेकरं बाळे, डेंग्यू मच्छर हे येऊ शकतात ना. आणि प्लस कारण की तिथं हे टाकी बी धुवत नाही, प्लस ती टाकी काय शोला लावली एका वरची, तुम्ही वरची बी टाकी भरल्यानंतर 24 तास पाणी राहील, बायका इकडे जाऊ शकत नाही म्हाताऱ्या बायका. तर तुम्ही ध्यान दिलं पाहिजे ना या गोष्टीवर. हे माझा मुद्दा आहे सांगायचा. कारण की ना आता एवढे लाईटी नाहीत बाथरूम मध्ये, प्लस पॉईंट म्हाताऱ्या बायका जातात, लाईटी नाहीत आणि जातो. आणि तिकडं दिसतं त्या खिडकीमध्ये आहे ना सगळ्या बायका बसलेल्या दिसतात. हे कट्टा जरा वाढवला पाहिजे.
दरवाजे,
दरवाजे बी जरा त्याच्या कडे नाही आहेत, दरवाजे चांगले आहेत, त्याच्या कडे नाही आहेत बरोबर, कारण की हलवला दरवाजा की निघला जातो.
तुम्ही तर स्थानिक कार्यकर्ते, नागरिक जे काम करतात त्यांच्याकडे ते गेले होते का तुम्ही?
हे गेले होते ना बायका, त्यांनी सांगितलं होतं त्यांना.
आता इथे नगरसेवक.
त्यांचं कसं.